मातेने महादेवाला सांगितलं, तुम्हाला काय कळत नाही, तुम्ही शांत बसा. अरे काय झाले सांग तरी ना, कळू दे तरी कमीत कमी. मग पार्वती मातेने सांगितलं, का हो म्हणे, लग्न झाल्यापासून आतापर्यंत तुम्हाला काहीच मागितलं नाही, फक्त एक मंगळसूत्रावर एवढे दिवस काढलेत. आता मला असं वाटतंय आपल्यालाही एक घर झालं पाहिजे, आपल्यालाही एक घर पाहिजे. आता घर पाहिजे म्हणल्याच्या नंतर महादेवानं सांगितलं, एवढंच ना पार्वती, एक गंमत सांगू म्हणले पार्वती तुला, अगं जेवढा आहे तेवढ्यामध्ये समाधान मानायला शिकलं पाहिजे. एक गंमत सांगू, माणसाकडं किती आहे हे महत्वाचं नाही, माणसाकडं किती आहे आणि तो तेवढ्यामध्ये समाधान मानतो का हे महत्वाचं आहे. विठाल विठाल. माणसाच्या खिशामध्ये लाख रुपये पडून असून जर माणसाचं मन जर समाधान नसेल ना, त्याच्यासारखा दुःखी जगामध्ये कोणी नाही. माणसाच्या खिशामध्ये फक्त 10 रुपये आहेत पण समाधान सुखी आहे, वाटतंय बस 10 रुपये आहेत ना आपल्याकडं, तेवढ्यातच आनंद माना, तुम्ही तेवढ्यातच समाधानी सुखी राहा. पण पार्वती मातेला महादेव सांगतात, म्हणले पार्वती कशाला दुर्बुद्धी सुचली ग, किती भारी आहे बघ, म्हणले टेन्शनच नाही आपल्याला कसलं, घर राखायचं टेन्शन नाही, दार राखायचं टेन्शन नाही, कडी लावायचं टेन्शन नाही, कोण्या गावाला चाललो तर घर कोण घर येऊन फोडत म्हणायचं टेन्शन नाही, काहीच नाही ना, कशाला दुर्बुद्धी सुचली असेल, मस्त राहा ना उग. पार्वती मातेने सांगितलं, नाही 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 नाही, आपल्याला घर बांधायचं म्हणजे बांधायचं. महाराज महादेवानं रात्रीच्या रात्री विश्वकर्म्याला बोलावून घेतलं बघा. आता देवाचे मिस्त्री म्हणजे कोण? विश्वकर्माच ना. विश्वकर्म्याला बोलावून घेतलं आणि सांगितलं, अशी नगरी तयार करायची म्हणे, अशी नगरी तयार करायची पूर्ण सोन्याची असली पाहिजे. आता विश्वकर्म्यानं अशी नगरी तयार केली म्हणा, अख्खं नगर सोन्याचं तयार केलं बघा. रात्रीमधून अख्खं नगर तयार केलं आणि ते नगर म्हणजे रावणाची लंका. विठाल विठाल. आता घर बांधणं झालं, पण काय करावं, घर बांधणं झाल्याच्या नंतर वास्तुशांती त्याची करावी लागते, बरोबर ना. आता वास्तुशांती कोणाकडून करवली जाते? महाराज लोकांकडून. आता त्या काळातला सगळ्यात ज्ञानी ब्राह्मण जर कोण होता तर रावण होता म्हणे. रावण बघा ना महाराज, काय रावणाची ते हे आहे बघा, आपण म्हणतो बघा ते जटाटवी गलज्जल प्रवाह पावित स्थले गले वलंबलंबितां भुजंग तुंग मालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनाडवड्डमर्वयं चकार चंड तांडवं तनोतु न शिवा शिवम. हे जे म्हणतो का नाही आपण, असे हे जे आपण ऐकतो का नाही कानान, हे कोण रचवले माहिती आहे का? हे रावणानं रचवलेले, रावण रचित असणारे शिवतांडव स्तोत्र आहे. असं एवढा ज्ञानी असणारा रावण त्या काळामध्ये त्या रावणाला बोलावून घेतलं. या रावण महाराज आमच्या वास्तूची पूजा करायची. महाराज पूजा अशी भारी केली म्हणाल रावणानं, एवढा रावण एवढा रावण असा काय पूजा म्हणाल. आणि रावणासारखा महादेवाचा दुसरा भक्तही दुसरा कोणी नाही बघा. तुम्ही रावणाला नावं ठेवत असाल पण रावणासारखा महादेवाचा दुसरा कोणता भक्त नाही. महादेव त्याच्यावर खूप प्रसन्न. महादेवानं आपल्या भक्ताला म्हणजे रावणाला बोलावून घेऊन वास्तुशांतीचा कार्यक्रम झाला. सुंदर कार्यक्रम झाल्याच्या नंतर महादेव झाले प्रसन्न. आता महादेव प्रसन्न झाल्याच्या नंतर रावणाला विचारलं, रावणा मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तुला काय मागायचं आहे ती दक्षिणा मागून घे.
आता मला सांगा, घर मालकानं जर सांगितलं तुम्हाला किती दक्षिणा लागते महाराज, महाराजांना आपापली लायकी सांभाळून हा अंथरूण बघून पाय पसरावू का नाही? रावणानं सांगितलं, म्हणले देवा एक काम करा, म्हणले आता काय तुम्ही माझ्यावर प्रसन्न झाले ना, एक काम करा, काय आता ज्या मी नगरीची पूजा केलो का नाही ते नगरीच माझ्या नावावर करून टाका म्हणले. कळते ना तुम्हाला? आता मला सांगा, एखादा ब्राह्मण घरी आलाय, एखादा जंगम घरी आलाय, त्यानं वास्तूची पूजा केली, मालकाला म्हणलंय हे तुमचं घर माझ्या नावावर करून टाका, हानल का नाही लिंबाच्या फोकानं मालक, सांगा बरं. हा बोला बोला, हानल का नाही? पण महादेव भोळे महाराज, महादेवानं सांगितलं, म्हणले रावणा एवढंच ना, ठीक आहे म्हणले, ही नगरी आजपासून तुझी, दान देऊन टाकली महाराज. रावणाला दान देऊन टाकली महादेवानं, नगरी अख्खी दान देऊन टाकली सोन्याची. बरं जाता जाता रावण गप जावं का नाही? राक्षसीच बुद्धी बघा नाही तरी आहे का नाही? जाता जाता महादेवानं ते रावणानं पार्वती मातेला पाहिलं. पार्वती माता अशा सुंदर म्हणाल, एवढ्या सुंदर, रावणाला वाटायला लागलं एवढी सुंदर या माळाच्या माळामध्ये डोंगरामध्ये काय करायचे आहे, 80,000 मध्ये ही एकटी राहते, जावं म्हणले हिला बी घेऊन. आता जाता जाता गप जावं का? महादेवाला सांगते, रावण पुन्हा महादेवाच्या जवळ येतो, म्हणले देवा, म्हणजे काय अजून एक इच्छा राहिली बघा माझी. आता काय राहिली, आता सगळं घेऊन गेलास ना, घर तर तुझ्या नावावर नाही म्हणले, घर केलंय पण ही बाई कोण आहे? म्हणजे बायको आहे, ही पण मला पाहिजे. महादेवाने सांगितलं जा घेऊन. एवढी भोळी देवता बघा. आता मला सांगा, जगाच्या पाठीवर आपली बायको दान देणारा देव आतापर्यंत तुम्ही कधी पाहिला नाही, पण ते माझे महादेव तसे आहेत, शिव भोळा चक्रवर्ती. म्हणून महादेवासारखी भोळी देवता या जगामध्ये दुसरी कोणी नाही. मला एवढं सांगायचं आहे, कोणाला काय द्यावं हे सुद्धा ज्यांना कळत नाही. बघा, एक चोर का नाही एका गावामध्ये चोरी करण्यासाठी गेला म्हणे, चोरी झाल्याच्या नंतर त्याला काहीही सापडलं नाही, काही सापडलं नाही. त्याने विचार करायला लागला, आज तर आपलं पोट सुद्धा भरणार, गावामध्ये काही मिळालं नाही आपल्याला, काय करावं? गावच्या बाहेर एक महादेवाचं मंदिर होतं. आता महादेवाचे मंदिर सहसा तरी गावच्या बाहेरच राहते. तुमचं गावामध्ये कसं काय मला माहिती नाही, पण सहसा तरी डोंगरावर, माळावर, गावापासून 2-4 किलोमीटर अंतरावर असेच महादेवाचे मंदिर असतात. ते गेलं चोर गावच्या बाहेर पूर्ण महादेवाचं मंदिर, त्या महादेवाच्या मंदिरामध्ये गेले. बाकी देवी देवताच्या मंदिरामध्ये दानपेटी असतात, पण महादेवाच्या मंदिरामध्ये सहसा तरी दानपेटी सुद्धा नसते. का काय माहिती नाही, पण नसते महाराज. आता ठेवायला लागलेत म्हणा, आता ब्राह्मणच भारी होऊन हुशार होऊन गेलेत, आता जंगमबी हुशार होऊन गेलेत, जेणेकरून भक्ताकडून वर्गणी कशी जमा करता येईल एवढं चालू आहे. असू दे, आपल्याला तो विषय नाही आहे, पण एक विचार करून बघा, महादेवाच्या मंदिरामध्ये अगोदर दानपेटी सुद्धा राहायची नाही. चोर गेला महादेवाच्या मंदिरामध्ये, काहीतरी खाण्यासाठी तरी मिळेल बाबा, काहीतरी नैवेद्य तरी मिळेल, नाही नाही नारळ तरी मिळेल, कमीत कमी आजचं पोट तरी भरेल. त्या दिवशी त्याला काहीच मिळालं नाही महादेवाच्या मंदिरामध्ये. विचार करायला लागला, म्हणजे आता महादेवाच्या मंदिरामध्ये येऊन पण काही मिळालं नाही. विचार करतोय, पण त्यानं ते थोडा वेळ झाल्याच्या नंतर त्याचं लक्ष गेलं, महादेवाची पिंड अशी भली मोठी, आणि त्या महादेवाच्या पिंडीवर पाणी पडण्यासाठी म्हणून ती एक वर गळती बांधलेली असते बघा, प्रत्येक महादेवाच्या मंदिरात असते, असते ना माई?
बोले चला गड्या. ते गळती, अशी गळती पाहिली त्यानं, ते तांब्याची अशी भली मोठी गळती. चोर विचार करायला लागला, एवढी गळती नेऊन मार्केटमध्ये जरी बाजारामध्ये विकलो ना, 2 दिवसाचा आपलं पोटाचं भागते. काय करावं, एवढी गळती काढून घ्यावी, चोरी करावं, एवढं विचार केला. पण गंमत अशी झाली, ते वर असल्यामुळं काढता येणार ना, नेमकं कसं काढावं. खुर्ची वगैरे पाहिली, काही दिसलं नाही त्याला. उंचावर उभा टाकून त्याने विचार केला, म्हणजे आता हे गळती तर काढायची आहे आपल्याला, दुसरं तर साधन काही दिसेना. यानं काय केलं, महादेवाच्या पिंडीवरच पाय देऊन वर चढला आणि गळती लागला काढायला. त्या महादेवाच्या पिंडीवर उभा टाकून जसं गळती काढायला लागला ना, कडकड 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 असा आवाज आला आणि आतमधून पिंडीमधून महादेव प्रसन्न झाले म्हणे. आणि महादेव प्रसन्न होऊन त्या चोराला म्हणतात, अय भक्ता, मी तुझ्यावर प्रसन्न झालोय, काय मागायचं आहे ते मागून घे. आता मला सांगा, चोर आला होता कशाला? बोला की, झोपले का तुम्ही? कशाला? गळती काढायला, चोरी करायला आला होता. पण महादेव प्रसन्न झालेत आणि त्या चोराला म्हणतायत, काय मागायचं ते मागून घे. या चोराने इमानदारीने सांगितलं, म्हणे देवा तुम्हाला खरं सांगू, म्हणे मी काय तुमची भक्ती करण्यासाठी आलो नाही, कारण मी तुम्हाला काय बेल समर्पण करण्यासाठी, फुल समर्पण करण्यासाठी, पाणी सुद्धा साधं घेऊन आलो नाही हो. तुम्ही माझ्यावर का प्रसन्न झालेत? महादेवाने सांगितलं, ते मला माहित नाही, मी तुझ्यावर प्रसन्न झालोय, बस मला तुला काहीतरी द्यायचं आहे, काहीतरी मागून घे. यानं सांगितलं, म्हणे काय देता आता? बरं, मग नेमकं प्रसन्न होण्याचं कारण तरी सांगा ना, चोराने विचारलं. महादेवानं सांगितलं, आतापर्यंत माझ्याकडे अनेक भक्त आले, कोणी येत आहे, सगळेजण संसाराचे रडगाणे माझ्याजवळ सांगतात, देवा मला ह्या द्या, देवा मला ते द्या. आणि येतात, कोणी बेल समर्पण करतंय, कोणी फुल समर्पण करतंय, कोणी मला पैसे देतंय, कोणी मला भाताचं लेपन लावतंय, सगळं सगळं समर्पण परत करतात. पण आतापर्यंत एकही भक्त पूर्ण हे शरीर माझ्यावर समर्पण करणारा आतापर्यंत भक्त मी पाहिला नाही. तूच माझ्या महादेवाच्या पिंडीवर उभा टाकून देह समर्पण केलास म्हणे मला. मला सांग, एवढा असा भक्त मला मिळेल का? म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न आहे. आता अशी असणारी ही भोळी देवता, या एवढी भोळी देवता जगाच्या पाठीवर दुसरी कोणती नाही बघा, आहे का नाही? एवढी भोळी देवता, या महादेवानं सांगितलं तुला काय मागायचं आहे ते मागून घे. अशी असणारी ही भोळी देवता, आणि त्या भोळ्या देवतेच्या शिवरात्रीच्या दिवशी माझ्या गोविंद महाराजांनी देह ठेवला. म्हणजे आज कैलास पर्वतावर कैलासवासी झाले म्हणायला हरकत नाही. महादेवानं त्यांचा स्वीकार केलाय बघा. एक गंमत सांगू, देवानं आपला स्वीकार करावा असं जर वाटत असेल ना, देवानं तुमचा आमचा जर स्वीकार करावा असं वाटत असेल ना, तुम्ही एकच काम करा, गोविंद महाराजाच्या सानिध्यात राहा, काम संपेल. विठ्ठल विठ्ठल.